नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार आहे हिंगोली आवकाली अठराशे क्विंटल दर आहे अकरा हजार तीनशे दर आहे तेरा हजार आठशे सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे पन्ना दोनशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शेनगाव जिल्हा हिंगोली अवकाली पंचेचाळीस क्विंटल दर आहे अकरा हजार दर आहे बारा हजार सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली अवकाली चारशे ऐंशी क्विंटल किमान दर आहे नऊ हजार दर आहे सोळा हजार शंभर सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली तीन क्विंटल किमान दर आहे अठरा हजार रुपये दर आहे तेवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये